Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्युज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
Audio Jungle.
मित्रांनो, जगामध्ये पैशाने श्रीमंत असे लाखो माणसे आपण बघितले असतील, परंतु मनाने श्रीमंत असणाऱ्या जिवंत मनाच्या माणसाची गोष्टच वेगळी. मी बोलत आहे जिंतूर तालुक्यातील सावंगी म्हाळसा येथील विकासमुख नेतृत्व असलेल्या जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री प्रमोदभाऊ चव्हाण यांच्याविषयी. अतिशय कमी काळात राजकीय वाटचाल सुरू करून अनेक पदावर आपली कमान बसून त्या सत्तेचा फायदा अनेक गरजूवंतांना कसा होईल हीच खऱ्या अर्थी त्यांची जीवनशैली. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत येलदरीकरांना धरण बांधकामापासून धरणातील सरळ पाणी पुरवठा होत होता, परंतु प्रमोद भाऊ यांच्या अतोनात प्रयत्नाने आज गावकऱ्यांना जलशुद्धीकरण करून फिल्टर पाणी प्यायला मिळत आहे. त्याचबरोबर गावातील मोडकळीस आलेल्या शाळांच्या भव्य अशा इमारती प्रमोद भाऊंनी शासन दरबारी पाठपुरावा करीत परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर व आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांच्या सहकार्याने आज येलदरीकरांच्या मुलांसाठी शैक्षणिक प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यातही प्रमोद भाऊ यांना खऱ्या अर्थी यश आलेले आहे. प्रमोद भाऊ यांची सर्वसामान्यांसोबत जोडलेली नाळ श्रीमंतीचा कुठलाच घमंड न ठेवता त्यांचा वाढदिवस कुठलीच पोस्टरबाजी, आतिषबाजी किंवा फार मोठा उदो उदो करून साजरा करण्यापेक्षा येलदरी परिसरातील सर्व शालेय विद्यार्थ्यांना मिठाई व शैक्षणिक साहित्याचे वाटप करून मोठ्या हर्षोल्लासात साजरा करून याद्वारे आपल्याला समाजाचे काहीतरी देणे लागते असा जणू काही संदेशच त्यांनी याद्वारे नव्या पिढीसाठी दिला आहे. श्री प्रमोदभाऊ चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त येलदरी येथील मुकबधीर विद्यालय, जिल्हा परिषद मुरुमखेडा, जिल्हा परिषद सावंगी म्हाळसा, जिल्हा परिषद येलदरी कॅम्प, सागर विद्यालय येलदरी कॅम्प या सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना मिठाईचे व शैक्षणिक साहित्याचे वाटप करून त्याचबरोबर आदरणीय पालकमंत्री सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या जनसंपर्क कार्यालय जिंतूर येथे स्वतः आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेबांच्या हस्ते त्यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर जिंतूर तालुक्यात शेकडो ठिकाणी त्यांचा सत्कार करून श्री प्रमोदभाऊ चव्हाण यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी विशेष प्रतिनिधी, जिंतूर.
Audio Jungle.